लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी वैद्य देवेन पाठक, आयुर्वेद कन्सल्टंट. गेल्या 18 वर्षांपासून मी प्रॅक्टिस करतो आहे. माझी प्रॅक्टिस इंदिरानगर नाशिक आणि कामठवाडे नाशिक इथे आहे. आता मी आयुर्वेदाबद्दल काही सांगू इच्छितो. आयुर्वेद म्हणजे काय, तर आयुष्य हा वेद, म्हणजे आयुष्याबद्दल जे सर्व नॉलेज जे आपल्याला मिळतं, जो वेद सांगतो त्याला आयुर्वेद असं म्हणतात. आता यामध्ये साधारणतः ऋतुचर्या, दिनचर्या, आचार रसायन म्हणजे माणसाने कसं वागावं, नंतर निदान म्हणजे निदान आणि चिकित्सा पद्धती असा सर्वांगीण यांचा समावेश होतो. आता याच्यात दोन गोष्टी आहेत. आयुर्वेदाचं प्रयोजन जे आहे ते मुख्य स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार परिमोक्षम, म्हणजे जो मनुष्य स्वस्थ आहे तो त्याचं स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठीचे उपाय, आणि दुसरा आहे ते आतुर म्हणजे रोगी माणसावरती चिकित्सा, रोगीवरती चिकित्सा करण्यासाठी सर्व चिकित्सा सांगितलेली आहे. तर स्वस्थ, आता या स्वस्थ याची संकल्पना जर सांगायची झाली तर समदोषा समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मना स्वस्थ इति अभिधीयते अशी व्याख्या आहे. ज्याच्यामध्ये आपण आयुर्वेदात जे सांगितलेले दोष, धातू, मल यांचे जे आहेत वात, पित्त, कफ, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे 7 धातू आणि पुरुष, मूत्र, स्वेद हे मल हे तिघांचं समप्रमाणात त्यांचं ठेवणं हे आयुर्वेदाचं मुख्य हे आहे. हे शारीरिक गोष्टी झाल्या. त्याचप्रमाणे इंद्रिय म्हणजे सेन्सरी ऑर्गन्स आणि कर्मेंद्रिय वर्किंग ऑर्गन्स यांची पण काळजी घेण्यासाठी काही उपचार पद्धती सगळ्या सांगितलेल्या आहेत. आयुर्वेदात पर्टिक्युलरली दोन चिकित्सा पद्धती आहे, एक शमन चिकित्सा आणि एक शोधन चिकित्सा. शमन चिकित्सेमध्ये साधारणतः आम्ही गुटी वटी हे वापरून औषध उपचार करतो. दुसरी आहे शोधन चिकित्सा, ज्यामध्ये आपण पंचकर्म थेरपी असं म्हणतो, ज्यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण या 5 चिकित्सांचा अंतर्भाव होतो. यामध्ये वमन ही जी चिकित्सा आहे ही पर्टिक्युलरली कफदोषाची चिकित्सा आहे. ज्यावेळेस कफ प्रकोप होतो त्या पर्टिक्युलरली आत्ताचा जो सीझन आहे वसंत ऋतू, यामध्ये हा कफ प्रकोपाचा काळ आहे आणि यामध्ये आपण वमन चिकित्सा करतो. नंतर म्हणजे कफ प्रकोप असताना त्याचसोबत स्किन डिसीजेस किंवा पोटाचे काही आजार असतील, अस्थमा अशा आजारांमध्ये पण वमन दिलं जातं. दुसरी चिकित्सा आहे विरेचन. विरेचन ही प्रामुख्याने पित्ताची चिकित्सा आहे. यामध्ये अम्लपित्त असेल किंवा स्किन डिसीजेस हा सर्व पंचकर्मामध्ये अंतर्भूत होणारा डिसीज आहे. यामध्ये आम्ही वारंवार पंचकर्म करतो. तिसरी चिकित्सा आहे बस्ती. बस्ती ही वाताची चिकित्सा आहे. वात हा म्हणजे आयुर्वेदात असा श्लोक आला आहे की पित्तम पंगू कफपंगू पंगव मलधातवा वायुना यत्र गच्छन्ति तत्र गच्छति मेघवत. म्हणजे कफ आणि पित्त हे साधारणतः एकाच जागी असतात, पण वात प्रकोप झाला म्हणजे वायू जर प्रकोपित झाला शरीरात तर तो कफ आणि पित्त ह्या दोघांना प्रकोपित करू शकतो. त्यामुळे वातावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण बस्ती चिकित्सा ही खूप महत्त्वाची चिकित्सा आहे. ज्यामध्ये कॉन्स्टिपेशन असेल किंवा पोटात गॅसेसचा वारंवार होणारा त्रास असेल, काहींना ते गॅसेस वर येतात त्यामुळे उदावर्त म्हणजे हृदयाशी दुखणं, ॲसिडिटी होणं, हे आजार वारंवार होत असतात. तर त्यासाठी म्हणून पण आपण बस्ती चिकित्सा ही करतो. चौथी चिकित्सा आहे नस्य. नस्य म्हणजे नासा ही शिरसोद्वार, म्हणजे नासा म्हणजे ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे मानेच्या वरचा जो भाग आहे त्याची जी चिकित्सा आहे ती पर्टिक्युलर नस्य म्हणजे nasal drops, medicated nasal drops, either तूप असेल किंवा तेल, हे आम्ही नासा म्हणजे नाकपुडीद्वारे सोडतो. पाचवी चिकित्सा आहे रक्तमोक्षण. यामध्ये जलौकावचरण, सिरावेध याचा अंतर्भाव होतो. ही चिकित्सा आम्ही पर्टिक्युलरली स्किन डिसीजेस असतील किंवा रक्तदोषामुळे उत्पन्न होणारे जे आजार असतात त्यामध्ये वापरतो. मग त्याच्यामध्ये खूप अत्यंत शूल किंवा म्हणजे अत्यंत खूप दुखणे जरी असेल, संधिगत वात किंवा आमवात यांच्यामध्ये पण आम्ही ही चिकित्सा वापरतो. आता ह्या चिकित्सा मी तुम्हाला सर्व सांगितल्या. याबद्दल अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास तर माझ्या वशिष्ठ आयुर्वेद क्लिनिक आणि पंचकर्म सेंटर, इंदिरानगर, नाशिक इथे आपण संपर्क करू शकता.